गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
हा बोल. अरे बातमीच करते अजून. हा एक काम, अरे माझ्या अकाउंटमध्ये पण तेवढं नाही. थांब. स्कॅनर कोणाला पाठवते स्कॅनर?
पण त्याच मूर्ती अशा जर कचऱ्यात फेकल्या जाणार असेल तर महापालिकेची जबाबदारी घेणार आहे का? आणि महापालिका आयुक्त आहेत ह्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण हा आमच्या हिंदूंच्या भावनांशी खेळ आहे. हा त्रास द्यायचा हिंदूंच्या नावाखाली, म्हणजे विसर्जन करू नये ह्या याच्याने आस्था दुखवण्याचं काम चालू आहे.
आस्था दुखवत
तुम्ही बघा स्वतः.
स्वतःचा गणपती मी आणला होता इथे, आम्हाला विसर्जन करायला दिलं नाही. आम्हाला सांगितलं खदान रोडला जावा. खदान रोडला बघितलं तिथे लाईटी नाही, काय नाही, काय सुविधा नव्हती. आम्ही कसे गणपती नेले आम्हाला ते सकाळी 5 वाजता आम्ही विसर्जन करून आलो आहे. अशी अवस्था होते का? हिंदू लोकांच्या सणाशी ही लोक असे खेळतात का? आमची आस्था दुखत नाही का? आज आम्ही घरात बसवतो, माझ्या स्वतः घरात मी गौरी गणपती बसवतो. यावर्षी 7 दिवसाचा होता. 7 दिवस आम्ही बाप्पाची वर्षभर आम्ही वाट बघतो, यासाठी बघतो का हे बघा.
मनोहर तलावावरती का तर तलाव खोला आणि 5 दिवसाचा दीडचा गणपती जेव्हा इकडे गेले होते, ह्याच विक्टर डिसोजा म्हणून इकडचा अधिकारी होता, त्याने स्वतः दुसऱ्या माणसातून चावी दिली आणि मुद्दाम चावी खोलायला लावली आणि एका पक्षाला, मी राजकारण नाही म्हणणार, पण बहुजन आघाडीच्या काही कार्यकर्त्यांनी गावाल्यांनी मूर्ती खोलली आणि बघा तलावावरती विसर्जन. पुढच्या वेळेला आम्ही जर ह्या नवरात्रामध्ये जर आम्ही सर्वांनी येऊन पक्ष न बघता, राजकारण न करता एकत्र येऊन जर हे टाळे तोडले, आमच्यावर गुन्हा दाखल झाला, आम्ही घ्यायला तयार आहोत. पण जर आत्ताच सांगतोय, नवरात्रापूर्वी जर हे सगळे विषय थांबले नाहीत आणि पुन्हा जर नवरात्रामध्ये देवी बरोबर म्हणजे हिंदू सणांचा आमचा जर तो पुन्हा प्रकार घडला.
नमस्कार. गणेशोत्सव आताच पार पडला, गणपती बाप्पा आपल्या गावी गेले, परंतु जेव्हा हे सण पूर्ण होतो गणेशोत्सवाचा तेव्हा आपण बरेच असे रील्स बघतो ज्याच्यामध्ये गणपती बाप्पाच्या मूर्तीचा अपमान कशाप्रकारे होताना दिसतो. जेव्हा मूर्ती खंडित केली जाते, काही मूर्त्या फेकल्या जातात आणि असंच एक ताजं उदाहरण आता विरारमध्ये पाहायला मिळतं. विरार पूर्वेला आपण आता उपस्थित आहोत मनवेलपाडा तलाव. कालच्या परवाच्या दिवसामध्ये आपण पाहू शकता या तलावाच्या बाहेर जी आहे भाविकांची रांग होती, कारण मोठे गणपती जे आहेत ते तलावाच्या आत घेतले जात नव्हते. अखेर नागरिकांनी जे आहे ते भरपूर गोंधळानंतर या मूर्त्या ज्या आहेत ते काही मारंबळ पाड्याला पाठवल्या तर काही इतर ठिकाणी पाठवल्या आणि मूर्त्यांचं विसर्जन झालं. या तलावाच्या बाहेर दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील कृत्रिम तलाव बनवण्यात आले होते, परंतु कृत्रिम तलावाचं पुढे काय होतं, कशा प्रकारे त्या मूर्त्यांचा अपमान केला जातो ह्याबाबत आज खुलासा जो आहे तो इकडच्या स्थानिक नागरिकांनी केला आहे. आपल्या भक्तीला, आपल्या आस्थेला कशी ठेच पोचली आहे असं या लोकांचं म्हणणं आहे. तर आम्ही तुम्हाला एकदा दाखवू इच्छितो. इथे जर तुम्ही पाहाल तर हे कृत्रिम तलावाचं पाणी आहे, ही ती माती आहे मूर्तींची, हे बाप्पाच्या अंगाचे तुकडे आहेत, या ठिकाणी हात आहे, सोंड आहे आणि हे पाणी इथेच थांबलेलं नाही आहे, ही माती इथेच थांबलेली नाही आहे, तर बाजूला जे गटर आहे सीवेजचं तिकडे देखील जे आहेत ते मूर्त्या, सोंड हे तिथे फेकण्यात आलेले आहेत. म्हणजे महानगरपालिकेने आता भक्ती आस्था यांचा देखील आता खेळ खंडोबा केलेला आहे. जेव्हा नागरिक या ठिकाणी रोजच्याप्रमाणे येत होते, फेरफटका मारत होते, तेव्हा त्यांना कळलं की काही मूर्त्या अशाच आहेत त्या सोडून देण्यात आलेल्या आहेत फुटपाथच्या आजूबाजूला आणि या नागरिकांनी जे आहे ती तक्रार करायला सुरुवात केली. आणि जेव्हा आपण इथे येऊन पाहिलं तर खरंच बाप्पाच्या मूर्तीचे अंग या ठिकाणी जे आहेत ते असेच फेकण्यात आलेले आहेत आणि यानंतर अजूनही कोणी ते पालिकेचं आलेलं नाही आहे, गटरात ते मूर्त्या सोडण्यात आलेल्या आहेत. जेव्हा नागरिकांनी ते गोंधळ केला होता त्यांचंही म्हणणं होतं की तलावात आम्हाला विसर्जन करू द्या, जे की महानगरपालिकेने करू दिलं नाही आणि अखेरमध्ये ही परिस्थिती आधी पाहायला मिळते. जेव्हा कृत्रिम तलावाचं पाणी जे आहे ते मारंबळ पाण्यामध्ये सोडता आलं असतं किंवा इथे नेऊन ते टाकता आलं असतं, परंतु पालिकेच्या माणसांनी ते असंच टाकलेलं आहे. काही मूर्त्या तर रस्त्यावर सोडून दिलेल्या आहेत अक्षरशः, जे वितळल्या नाही आहेत. तर आता स्थानिक नागरिक ज्यांनी संपूर्ण परिस्थिती पाहिली त्यांना आपण विचारूया काय परिस्थिती होती, काय त्यांची आस्था दुखावलेली आहे, काय सांगाल?
कसं मॅडम, आता सुप्रीम कोर्टाने किंवा हायकोर्टाने असे आदेश दिलेले आहेत की कृत्रिम तलावात विसर्जन करायच्या मूर्त्या. आता इकडे जेवढे गणपती आलेले 1.5 दिवसाचे, 6 दिवसाचे, तेव्हा महापालिकेने सांगितलं विसर्जन करायचे नाही. आम्ही त्यांच्या कृत्रिम तलावात विसर्जन केले, माझा स्वतःचा गणपती पण. पण त्याच मूर्त्या अशा जर कचऱ्यात फेकल्या जाणार असेल तर महापालिकेची जबाबदारी घेणार आहे का? आणि महापालिका आयुक्त आहेत ह्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण हा आमच्या हिंदूंच्या भावनांशी खेळ आहे हा. गणपतीची मूर्तीची सोंड तिकडे पडलेली आहे, उंदीर तिकडे पडलेला आहेत, एक गणपती तिकडे असाच हात पडलेला, हात तोडलेला तिकडे ठेवून दिलेला आहे. ते याला जबाबदार कोण घेणार? महापालिकांनी सांगितलं कृत्रिम तलाव, पण हे न्यायचं काम त्यांचं आहे ना. हा हिंदूंच्या भावनांशी खेळ चालू आहे महापालिकेचा.
कृत्रिम तलावाचं पाणी मारंबळ पाण्यामध्ये सोडता आलं असतं का? म्हणजे सोडता आलं?
हा, सोडता आला असता. आता इकडे आम्ही जे मूर्ती विसर्जन करतात इकडची मुलं, त्यांच्याकडे आम्ही माहिती घेतली तर त्यांनी आम्हाला हे सांगितलं की मूर्ती इकडच्या ज्या कृत्रिम तलावात होत्या तिकडे खदानीमध्ये नेऊन सोडल्या, तिकडे टाकलं, म्हणजे तिकडनं ते डिस्पोज होत नाहीत कृत्रिम तलावातनं पण इकडच्या.
बरोबर.
मग त्या इकडेच तलावातनं जर विसर्जन करून इकडनंच काढून नेलं असतं तर काय प्रॉब्लेम झाला असता का? म्हणजे लोकांना फक्त त्रास द्यायचा हिंदूंच्या नावाखाली, म्हणजे विसर्जन करू नये ह्या याच्याने आस्था दुखवण्याचं काम चालू आहे.
आस्था दुखवत.
तुम्ही बघा स्वतः होई.
काय सांगाल, आस्था दुखवण्याचं काम चालू आहे, आज एक हिंदू म्हणून काय सांगाल?
माझं म्हणणं एवढंच आहे मॅडम की जे कृत्रिम तलावासाठी जे खर्च केले गेलेले आहे, जे काही vasai virar अक्का वसईपासून विरारपर्यंत 8 करोड रुपये काय खर्च दाखवला आहे असं माझ्या कानावर आलेलं आहे. मग हेच 8 करोड रुपयांनी तलाव स्वच्छ होऊ शकत नाही का? आता माशांना प्रदूषण खराब होतो, गणपती विसर्जननीच प्रदूषण खराब होतो का? आणि ते पण सार्वजनिक गणपती डुबवतानाच. बाकी 1.5 दिवसाचे विसर्जन झाले, 7 दिवसाचे विसर्जन करण्यात आले जबरदस्तीने.
अच्छा.
मग आमच्या सार्वजनिक गणपती अडवला का गेला?
जेव्हा अडवलं गेलं तेव्हा काय गोंधळ झाला होता? काय झालं?
गोंधळ झाला तर आम्ही स्वतः होतो. माझा स्वतःचा मंडळाचा यंगस्टार मित्र मंडळाचा माझा स्वतःचा गणपती मी आणला होता इथे. आम्हाला विसर्जन करायला दिलं नाही. आम्हाला सांगितलं खदान रोडला जावा. खदान रोडला बघितलं तिथे लाईटी नाही, काय नाही, काय सुविधा नव्हती. आम्ही कसे गणपती नेले आम्हाला ते सकाळी 5 वाजता आम्ही विसर्जन करून आलो आहे.
मारंबळपाडा जो आहे त्या ठिकाणी लाईट नसते, ठीक आहे, तर बरेच लोक असं सांगतायत की स्कूटरच्या लाईटने अक्षरशः त्यांनी विसर्जन केलं, तर काय सांगाल?
सगळ्या सगळ्या ठिकाणी मॅडम तेच केलेलं आहे, सगळ्या ठिकाणी.
हां
माझं म्हणणं एवढंच होतं की प्रदूषण जर खराब होतो तर महापालिकेने त्याच्यावरती खर्च करा ना.
हां.
हे कृत्रिम तलाव काढला आज किती वर्षापासून काढला आहे, त्याचं काय महत्त्व आहे? फक्त काढतात, डुबवतात, साईडला ठेवतात आणि खदानी जाऊन मूर्त्या फेकतात. आज त्या मूर्त्यांची अवस्था बघा काय आहे.
यापूर्वी असं झालंय कधी तुकडे म्हणजे मिळालेले आहेत असे कधी झाले?
माझ्या तर कानावर आज पहिल्यांदा मी बघितलं आहे, स्वतःहून बघितलं आहे. मी लोकांच्या सांगण्याने नाही जात, पण स्वतःहून बघितलं, तुम्हाला सांगतोय बघा, तुम्ही स्वतः बघू शकता.
काही तक्रार वगैरे काही?
आता तर तक्रार म्हणजे ही अशी अवस्था होते का? हिंदू लोकांच्या सणाशी ही लोक असे खेळतात का? आमच्या आस्था दुखत नाही का? आज आम्ही घरात बसवतो, माझ्या स्वतः घरात मी गौरी गणपती बसवतो. या वर्षी 7 दिवसाचा होता. 7 दिवस आम्ही बाप्पाची वर्षभर आम्ही वाट बघतो, यासाठी बघतो का? हे बघायला बघतो का आम्ही?
मग आता काय अपेक्षा काय आहे, कारवाई काय झाली?
अपेक्षा नाही. आम्ही हे असे असे असणार आम्हाला कृती तलाव पण नको. आमचा हा तलाव ओपन करून द्यावा. आमचे सगळे गणपती इथेच विसर्जन होतात. वर्षातून एकदा तुम्ही साफ करावा. ते जे तुम्ही कृती तलावाला खर्च करता ते तुम्ही या तलावावर खर्च करा, इकडे साफ करा वर्षातून. कशाला हे प्रॉब्लेम होणार सगळे? आणि ठेवलाय पण कुठे? कचऱ्याच्या डब्याच्या बाजूला नेमकं बरोबर टाकलाय.
बरोबर. गणेश चतुर्थीच्या रात्री या ठिकाणी एक गोंधळ पण पाहायला मिळाला की बराच वेळ जो आहे तो मंडळांनी निषेध केला होता की मोठ्या मूर्त्या ज्या आहेत ते आम्ही इथून हलवणार नाही, कारण त्या तलावामध्ये पारंपरिकरित्या पाण्यामध्ये विसर्जित झाल्या पाहिजे. कृत्रिम तलावांची तितकी क्षमता नसते की तितक्या मोठ्या मूर्त्या त्या घेऊ शकतात. मग इतकं मोठं तलाव बांधलेलं आहे आणि या नागरिकांचा आक्रोश इतकाच होता की याआधी जेव्हा 1.5 दिवसांच्या 5 दिवसांच्या थांबवण्यात आल्या, परंतु काही काळानंतर त्या विसर्जित करण्यातही आल्या. मग नंतर अनंत चतुर्थी दिवशीच ही परिस्थिती का होती? अनेक मंडळांनी जे आहे ते इथे आक्रोश केला होता, गेटवरती बराच वेळ मूर्त्या थांबलेल्या होत्या आणि या गोंधळानंतर पोलीस प्रशासनाने यामध्ये मध्यस्थी केली. मध्यस्थीनंतर या मूर्त्या ज्या आहेत त्या मारंबळ पाड्याला नेण्यात आल्या. परंतु आज जेव्हा आपण पाहतो की इतक्या निषेधानंतर हा निषेध का केला गेला, तर ह्या परिस्थितीमध्ये आता या मंडळांमध्ये एक मंडळ होतं, ते शिवसेना शहरप्रमुख उदय जाधव यांचं पण आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया, कारण या संपूर्ण मुद्द्यामध्ये कुठेतरी हा संपूर्ण मुद्दा जो आहे तो एकमेकाशी निगडीत आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. उदयजी, काय सांगाल या संपूर्ण मुद्द्यामध्ये? निषेध त्या दिवशी तुम्ही केला होता, काय परिस्थिती निर्माण झालेली?
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी उदय अरुण जाधव, शिवसेना शहर विरार, संस्थापक गरुडचे मित्रमंडळ विरारचा विघ्नहर्ता.
आपण सर्वप्रथम तर मला आज खंत वाटते हे बोलायला की आम्ही हिंदू आहोत आणि हे हिंदूचं सरकार आहे, प्रशासन बसलेलं आहे ते हिंदू सरकारचं बसलेलं आहे. या ठिकाणी राजकारण नाही, पण शेवटी मी शहर प्रमुख शिवसेनेचा आहे आणि एक नुसतं मंडळ नाही तर आमच्या नेतृत्वाखाली अनेक मंडळं, अनेक हिंदू लोक, हिंदू बांधव विश्वास ठेवून आमच्याकडे पाहत असतात की शिवसेनेवाला आहे. पण आज आम्ही हतबल झालेले शिवसैनिक virar शहरात राहतोय असं मला नक्की बोलावंसं वाटेल. याचं कारण काय, तर आमचा स्वतःचा विरारचा विघ्नहर्ता असेल, मनोरपाडा तलावला या ठिकाणी अनेक वर्षातून या ठिकाणी विसर्जन होतोय. मनोरपाडा गावचा राजा होता, कारगिल नगर रोडचा राजा होता, मनोरपाडा रोडचा राजा होता. त्यांना 35-35 वर्षाचा इतिहास आहे, 30 वर्ष इतिहास आहे की आम्ही गणपती बाप्पा इथे विसर्जन करतो तलावामध्ये. ठीक आहे, तेव्हा गाव होतं, शहरीकरण व्हायला लागलं आहे, शासनाने निर्णय दिला, हायकोर्टाने निर्णय दिलेला आहे की बाबा तलावात विसर्जन करू नका, कुठेतरी त्या ठिकाणी आपल्याला हे होतं, विटंबना होते देवाची किंवा रक्ताच्या याच्यावर प्रदूषण होतो, POP माध्यमे प्रदूषण होतो. ठीक आहे ना, सगळं बरोबर आहे. पण आपण ज्यावरती 1-2 करोड रुपये खर्च व्हायचा, जेव्हा बॉडी बसलेली होती महापालिकेत आणि आज 5 वर्ष प्रशासक आणि प्रशासक या ठिकाणी अनेक करोड रुपयाचा या ठिकाणी खर्च दाखवतोय. कशामुळे दाखवतोय, तर कृत्रिम तलाव बांधले. ठीक आहे, कृत्रिम तलाव तुम्ही बनवताय, मग कृत्रिम तलाव कशासाठी बनवले होते? त्याच्यामध्ये निर्देश काय पाहिजे होते की बाबा POP जे आपल्या शाडूमध्ये जे छोट्या मूर्त्या आहेत, इको फ्रेंडली ज्याला आपण म्हणू शकतो, त्या तुम्ही तलावात तरी विसर्जन त्या तरी करायला पाहिजे होत्या. आज या ठिकाणी आम्ही इथं उभे आहोत, तुम्ही पाहू शकताय हे POP आपल्या शाडू मातीचं या ठिकाणी काय झालेलं आहे बघा. सर, नाल्यामध्ये त्या लोकांनी, कारण त्या लोकांचे कृत्रिम तलाव बनवले होते, त्या प्लॅस्टिक टाकला होता. कृत्रिम तलाव खोलला, प्लॅस्टिक केलं होती, सगळी माती नाल्यामध्ये सोडलेली आहे. त्याचबरोबर हात पाय तुटलेले गणेशोत्सवाच्या या ठिकाणी विटंबना झालेले आहे. ठीक आहे, मुंबईचा लालबागचा राजा आपण आदराने त्याचा आदर करतो की मुंबईकर आहे, कोळी बांधवाचा पहिला 100 वर्ष झालेला आहे, लालबागचा राजा आहे, गणेश गल्लीचा. मग मुंबईसाठी वेगाने आणि vasai विरारसाठी वेगाने आहे का? त्यांना तुम्ही समुद्रात विसर्जन करायला देत आहे आणि आम्हाला सांगता फक्त मारंबा पाड्याचा आणि कुठेतरी तलावाचा, आपला कुठेतरी एका खदानीचा. ठीक आहे ना, त्याही ठिकाणी आम्ही जातो ना, पण त्या ठिकाणी जात असताना त्या रस्त्याची व्यवस्था करायला पाहिजे होती, ती केली नाही. आदल्या दिवशी निर्देश दिले की तुम्ही त्यांना तिकडे घेऊन जा, अगोदर सांगितलं मारंबा पाड्याला घेऊन जा, पण मारंबा पाड्याला सुद्धा त्या ठिकाणी कोणतीही व्यवस्था केली नव्हती, ना लाईटीची व्यवस्था, ना रस्त्याची व्यवस्था. अक्षरशः पोलीस बांधव जे उभे होते त्यांना पाण्याची व्यवस्था सुद्धा त्यांना देखील केली नव्हती, का प्रशासन अधिकाऱ्यांनी पाण्याची व्यवस्था केली नव्हती. त्याचबरोबर महिला जाणार आहेत, पुरुष जाणार, लहान मुलं जाणार आहेत, ह्यांच्यासाठी त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे बाथरूम, टॉयलेटची व्यवस्था नव्हती. मग महिलांनी त्या ठिकाणी जे शौचालय केलं ते साईडला पुरुषांना, लहान मुलांनी शौचालय करत होते, ते रस्त्यावरती बसून करत होते. हा जो अपमानास्पद वागणूक होती ही फक्त हिंदू सणांविरुद्धच का केली जाते? कुठेतरी हिंदू समाजाचं विटंबना करण्याचा का प्रश्न ठरवलेला होता का? त्यासाठी त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही स्वतः त्या ठिकाणी गेलो, त्याची पाहणी केली की रस्त्यावरती पूर्णपणे कुठली तयारी नाही. तर मी या ठिकाणी येऊन आम्ही जे कोणी इकडचे पदाधिकारी होते, आयुक्त होते, सहाय्यक आयुक्त, त्यांना विनंती केली. मी स्वतः आयुक्तांना विनंती केली की साहेब इथली व्यवस्था झालेली नाही. तर तिकडची सहाय्यक आयुक्त कोणतरी ती काय खैरे मॅडम म्हणून कोणतरी आहे, ब प्रभा, त्या सांगतात सर 200 मीटर फक्त लाईट लागली ती पण होऊन जाईल. पण त्या ठिकाणी गेल्यावरती आम्ही गणपती नेताना शेवटी पोलिसांनी जे आम्ही ते गणपती उभे केले होते सर्व गणपती मंडळ एकत्र आले, इथं निदर्शनं केल्या मनोहर तलावावरती. का तर तलाव खोला आणि 5 दिवसाचा दीड दिवसाचा गणपती जेव्हा इकडे गेले होते, ह्याच विक्टर डिसोजा उणीकरचा अधिकारी होता, त्याने स्वतः दुसऱ्या माणसातून चावी दिली आणि मुद्दाम चावी खोलायला लावली आणि एका पक्षाला, मी राजकारण नाही म्हणणार, पण बहुजन आघाडीच्या काही कार्यकर्त्यांनी गावाला मूर्ती खोलली आणि बघा तलावावरती विसर्जन केला, गावाला ताकद, हे कुठेतरी राजकारण याच्यामध्ये जो घडला, कोणाला तरी खुश करण्यासाठी, एखाद्या गावकऱ्यांना खुश करण्यासाठी म्हणेन का काही, मला राजकारण पुन्हा सांगतोय, मला पक्षाचं राजकारण याच्यात आणायचं नाही आहे, पण ह्या ठिकाणी जो प्रकार घडला हा विक्टर डिसोजांनी त्यांच्या माणसा थ्रू चावी दिली आणि नंतर तेच विक्टर डिसोजा इतर अधिकारी या ठिकाणी तलाव खोलत नव्हते. ठीक आहे ना, माझा तलाव खोलावा असं म्हणणं नाही, हायकोर्टाचा निर्देश, हायकोर्टाचा आदर आम्ही केलंच पाहिजे, मग तो कायदा सगळ्यांसाठी एकत्र लागू असायला पाहिजे होता, पण तसं घडलं नाही. एक कुठेतरी एखाद्याला खुश करायचा आणि दुसऱ्याला नाराज करायचा हा प्रकार, त्याचबरोबर आपलं प्रशासनाचं हिंदू सणांवरती कुठेतरी विटंबना व्हायला पाहिजे, हिंदू सणांचा अपमान व्हायला पाहिजे, हा एक प्रकार होता. त्यासाठी आम्ही सर्वांनी, सर्व मंडळांनी एकत्र इथे मोठे मोठे आणल्या आणि या ठिकाणी विसर्जनाच्या अगोदर या ठिकाणी ठरवलं होतं की जोपर्यंत तलावात मूर्ती जाणार नाही आम्ही विसर्जन करणार नाही आणि या ठिकाणी तलावासमोरच मूर्ती ठेवून देणार. पण त्या ठिकाणी पोलिसांनी मध्यस्थी केली, सांगितलं साहेब यावर्षी तुम्ही तिकडे सगळ्यांनी घेऊन जा, आपण त्याच्या अगोदर पुढच्या वर्षी काहीतरी चांगली तयारी करू. पण त्याही ठिकाणी गेल्यानंतर कुठल्याही प्रकारे मॅडम तयारी झाली नसल्यामुळे आम्ही तरीसुद्धा पोलिसांचा आदर ठेवून, प्रशासनाचा आदर, आपला सरकारचा, आपला शासनाचा आदर ठेवून आम्ही त्या ठिकाणी मूर्त्या घेऊन विसर्जन केलं. कसं केलं ते आम्हाला माहिती आहे, विटंबना होणार होतं, आम्ही देवाला वाचवलं. पण त्याही नंतर आज या ठिकाणी काही नागरिकांचा मला फोन आला आणि आता मला बोलवलं म्हणून मी या ठिकाणी आलो आहे. पण तुम्ही पाहू शकता की पूर्णपणे शाडू मातीचा या ठिकाणी अपमान केला आहे, गणरायाचा अपमान केला, नाल्यामध्ये पाणी सोडलेलं आहे. म्हणजे अशा नालायक सरकार, नालायक प्रशासनाचं करायचं काय? हे जे अधिकारी आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. हिंदू सणांचा आपल्या लोकांनी अपमान केलेला आहे, विटंबना केली आहे. तर माझी पहिली मागणी आहे, शिवसेनेकडनं असेल, सर्व नागरिकांना असेल, गणेश मंडळाकडनं आहे की यांचा पहिला गुन्हा दाखल करा. जे प्रशासक त्या ठिकाणी बसले त्यांच्यावर गुन्हा दाखल नाही झाला तर पुढच्या वेळेला आम्ही जर ह्या नवरात्रामध्ये जर आम्ही सर्वांनी येऊन पक्ष न बघता, राजकारण न करता एकत्र येऊन जर हे टाळे तोडले, आमच्यावर गुन्हा दाखल झाला, आम्ही घ्यायला तयार आहोत. पण जर आत्ताच सांगतोय, नवरात्रापूर्वी जर हे सगळे विषय थांबले नाहीत आणि पुन्हा जर नवरात्रामध्ये देवी बरोबर म्हणजे हिंदू सणांचा आमचा जर तो पुन्हा प्रकार घडला तर येणारी आमची शिवसेनेची राजमाता कारगिल नगरला बसते, कारगिल नगर शिवसेना राजमाता, तिला घेऊन या ठिकाणी तलावाचा गेट तोडेन आणि आतमध्ये विसर्जन करेन. त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायलाच पाहिजे, नाहीतर यावर्षी पुन्हा जर प्रकार घडला, असा अपमान जर हिंदू सणाचा झाला तर पुन्हा मी सांगतोय गेट तोडेन आणि आतमध्ये नेऊनच विसर्जन करेन. माझ्या ठिकाणी पोलिसांचे मध्यस्थी असू या प्रशासन मध्यस्थी असते, आमच्यावर गुन्हा दाखल करा. आम्ही आत्ता मीडियासमोर शब्द देऊन ठेवतोय, पहिला गुन्हा दाखल करा. जर ते प्रकार घडला नाही तर आदल्या दिवशी गुन्हा दाखल करून ठेवा, हा माझा शब्द आहे. पण तलावच्या आतमध्ये घुसणारच. यावर्षी जो आता जो प्रकार गणपती बाप्पावर घडलेला आहे तो पुन्हा आमच्या राजमातेवर होता कामा नये, याची प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे, प्रशासन काळजी घेतली पाहिजे, हीच माझी विनंती आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर. या संपूर्ण मुद्द्यामध्ये आता हिंदू सणांचा जो मुद्दा आहे तो पुन्हा पेटला. त्याचं एक कारण म्हणजे आहे की जेव्हा 1.5 दिवसांचे 5 दिवसांचे गणपती होते तेव्हा एका पक्षासाठी जो तो गेट खोलण्यात आला, परंतु जेव्हा खरंच मंडळाने येऊन ज्या विनंत्या केल्या, या ठिकाणी निषेध करायचा प्रयत्न केला. बाप्पाची मूर्ती थांबवण्यासाठी प्रशासन तयार होतं, पण गेट उघडण्यासाठी नव्हतं.
मॅडम, आपण जरा इकडे या, तुम्हाला एक दाखवतो.
आणि या संपूर्ण मुद्द्यामध्ये जे आहे ते आता एक नागरिकांचा आक्रोश पाहायला मिळतोय. जसं की इथे जर आपण एकदा आलो, एकदा इकडे.